tejashri ला बसला धक्का, जन्माआधीच झाला मुलांचा मृत्यू. lakhat ek amcha dada ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोचलेली आहे. मालिकेत डॅडीने वंशाच्या दिव्यासाठी मुलंच जन्माला यावी असं तेजश्रीला सांगितलं आहे. यावर अस्वस्थ होऊन तेजश्री देवी आईकडे आपल्या मुलांना नीट सांभाळण्याची मागणी मागत आहे. यातच तिला लेबर पेन सुरू झाल्यामुळे सूर्या तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तिथे ती दोन जुळ्या मुलांना जन्म देते. पण मुलांचा जन्म झाला तेव्हा ती रडतच नव्हती. त्यावर तेजश्रीला आता धक्का बसला आहे. जन्माआधीच तिची मुलं या जगातून गेलीत असं तिला वाटत आहे. तर काय आहे नक्की कारण? तेजश्रीची विनंती देवी आई ऐकेल का? हे बघण्यासाठी झी मराठी वाहिनीवर lakhat ek amcha dada ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.